Hasasor, लेखक Neeraj Shirvaikar, प्रकरण 3. मी ती सापाची कात पाहतच राहिलो. खरं तर मला कायम सापांची भीती वाटायची. गावाकडच्या ह्या माझ्या घराबाहेर मोठ्या बागा आहेत. पुढे कित्येक एकर शेत आहे, त्यापुढे माळरान आणि डोंगर. त्यामुळे पावसाळ्यात एखादा साप घरात शिरणं हा प्रकार वरचेवर व्हायचा. मी कधी साप जवळून बघितला नव्हता किंवा हाताळला नव्हता, पण पावलांची चाहूल लागल्यामुळे पळून जाणाऱ्या सापांची झलक बऱ्याचदा दिसली होती. तितकंच बघून अंगावर काटा यायचा. आणि त्या दिवशी इथे माझ्या इतक्या जवळ हा विशालकाय रांगणारा जीव आला होता, या सेन्सेशनने माझ्या मानेवरचे केस उभे राहिले. फक फक, मी स्वतःशीच बडबडलो. मनात प्रश्न आला, वॉज this real? की हे पण त्या उंदरांसारखं हॅलोजिनेशन? हेही जर का हॅलोजिनेशन असलं तर मात्र मला माझ्या मेंटल हेल्थबद्दल सिरियसली विचार करावा लागणार होता. मानसिक प्रकृती खराब असलेल्या माणसाने पोलिसात असावं का, हाही प्रश्न होताच. मी लगेच हाक मारली, बरखा, बरखा, बाहेर आओ. हातातलं काम बाजूला सारून ती बाहेर आली. क्या हुआ साहब? मी खुणावून तिला बाल्कनीत बोलावलं. ती बाहेर येताच मी पॅरापीटच्या दिशेने बोट दाखवला. इधर ये देखो क्या है, मी म्हणालो. शब्द जपूनच वापरले, तिथे पुन्हा काही नसलं तर. तिने तिची तीच स्माईल दिली आणि बाल्कनीच्या कठड्याशी येऊन खाली वाकून बघू लागली. आता मात्र तिचं ते हास्य विरघळलं आणि समोर दिसणारा ऐवज पाहून तीही शॉक झाली. पटकन मागे आली. ओ बाबा रे, साप! ये तो वो सर्प है, सर्प का चमडा है. म्हणजे हिला पण तेच दिसत होतं. I wasn't going mad.
पर ये इतना ऊपर 7 माले पे कैसा आया? मी यावर काहीच उत्तर दिलं नाही. माझ्याही मनात तोच प्रश्न होता. इधर ही रुकना, इतकंच बोलून मी बाहेर पडलो. तसाच घरच्या कपड्यांमध्ये खाली उतरलो आणि वॉचमॅनच्या केबिनकडे गेलो. त्यावेळी मी पोलीस क्वार्टर्समध्ये राहायचो. क्वार्टर्सच्या परिसराच्या मधोमध 2 7 मजली बिल्डिंग्स होत्या. या बिल्डिंग्सच्या भोवताली मुलं क्रिकेट खेळू शकतील इतकी जागा होती. बाहेरच्या बाजूने क्वार्टर्सच्या कुंपणाला लागून एक रुंद मातीचा पट्टा होता, ज्याला तिथली माणसं गार्डन म्हणत. माझ्या खिडकीतून हेच गार्डन दिसायचं. मी खाली उतरून आधी या गार्डन जवळ आलो. तिथून माझी बाल्कनी पाहिली. खूप खूप उंच होती. मग हा साप कसा? मी गेटजवळ असलेल्या वॉचमॅनच्या केबिनकडे गेलो. रात्रीचं वॉचमॅन अजून ड्युटीवर होता. मला पाहून तो उभा राहिला आणि सॅल्यूट ठोकला. काल रात्रीचं फुटेज दाखव जरा. मी त्याला ऑर्डर सोडली. कुठलं फुटेज साहेब? त्या कॅमेऱ्याचं. मी माझ्या बाल्कनीच्या समोरच्या दिशेला असलेल्या खांबावर माउंट केलेल्या CCTV कॅमेऱ्याकडे बोट दाखवलं. वॉचमॅनने फार काही वाद न घालता मॉनिटर ऑन केला आणि त्या कॅमेऱ्याचं फुटेज काढलं. कॅमेरा बराच जुना होता. पोलीस क्वार्टर्समध्ये खूप आधी CCTV कॅमेरे लागले होते आणि तेव्हा लावलेले कॅमेरे आजही तसेच होते. अपडेट वगैरे प्रकारांवर कोणाचा विश्वासच नव्हता. त्यामुळे फुटेज अगदी क्लिअर दिसत नव्हतं, पण त्याची तशी गरजही नव्हती. मला फक्त एकच गोष्ट पाहायची होती. मॉनिटरच्या उजव्या कोपऱ्यात गार्डनमधलं एक झुडूप दिसत होतं. मध्ये मुलं क्रिकेट खेळायची ती मोकळी जागा होती आणि डावीकडे बिल्डिंग. कॅमेरा खालच्या दिशेने असल्यामुळे अगदी माझ्या बाल्कनीपर्यंत पोहोचत नव्हता, पण बिल्डिंगचा पुरेसा भाग सदृश होता. फुटेज सुरू होतं. काही विशेष घडत नव्हतं. काय झालं साहेब? वॉचमॅनने विचारलं.
Sample complete. Ready to continue?